संकटांची छाती, तरी नेहमीच होते त्याच्या आयुष्याची माती. घाम रक्ताचा युरिया देतो पिकाला ठिबक, स्वप्न पेरतो तरी तो येते वेदनेचे पीक, स्वप्न पेरतो तरी तो येते वेदनेचे पीक. नमस्कार, मी नव्या सुदर्शन उपरे, शाळा सिंधी. आताच्या वादविवाद स्पर्धेत मी शेती हा व्यवसाय फायदेशीर नाही या बाजूने बोलणार आहे. मित्रांनो, भारत हा कृषी प्रधान देश आहे. आजही सहासष्ट टक्के लोक शेती आणि शेतीशी संबंधित व्यवसाय करतात. पूर्वीच्या काळी उत्तम शेती, मध्यम व्यापार आणि कनिष्ठ नोकरी असं म्हटलं जातं. पण आता सगळं उलट झालंय. आता शेती कनिष्ठ स्तरावर पोहोचली, कारण शेती हा व्यवसाय फायदेशीर नाही. म्हणूनच ना सध्याची परिस्थिती बघता मी शेतीची व्याख्या अशी करेल की अस्मानी आणि सुलतानी संकटात सापडलेला व्यवसाय म्हणजे शेती. शेती फायदेशीर आहे, पण कुणासाठी? व्यापारी आणि दलालांसाठी, शेतकऱ्यांसाठी नाही. यहाँ घोड़े को नहीं मिलता घास, यहाँ घोड़े को नहीं मिलता घास और गधे खा रहे हैं च्यवनप्राश, अशी परिस्थिती आहे. माझे जे मित्र शेती फायद्याची आहे असे म्हणत आहेत, त्यांना माझा हा सवाल आहे. स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव साजरा करीत असताना सुद्धा शेतकरी आत्महत्या का करीत आहेत सांगा ना? ही अत्यंत निंदनीय बाब आहे. नॅशनल क्राईम ब्युरो रेकॉर्डनुसार दोन हजार बावीस मध्ये अकरा हजार दोनशे नव्वद शेतकरी आत्महत्या झाल्या, त्यातील सदतीस टक्के महाराष्ट्रात. दोन हजार चोवीसच्या पहिल्या सहा महिन्यात एक हजार दोनशे सदुसष्ट शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या, कारण शेती हा व्यवसाय फायदेशीर नाही आणि कर्जाचा डोंगर वाढतच जातो. शेतकरी पेरणी करतो, पण कधी पाऊस न पडल्याने किंवा पुराने दुबार पेरणी सुद्धा करावी लागते. तेव्हा तो म्हणतो, समजू नको ढगा हे त्यातले सुधे बियाणे, मी पेरले पिलांच्या चोची मधील दाणे, मी पेरले पिलांच्या चोची मधील दाणे. कधी कधी तर बियाणे चुकून जातात. त्यानंतर पिकांवर येणारी कीड, पीक काढण्याचा खर्च, मळणी, महागडी रासायनिक खते, कीटकनाशक, मजुरीचा खर्च यामुळे उत्पादन खर्च प्रचंड वाढला आहे. एवढं सगळं करून जेव्हा शेतमाल विकायला जातो तेव्हा काय होते? निसर्ग शासन दलाल सारे, जो तो मधला येथे झडतो आणि विकायला जावा जेव्हा शेतमाल, नेमका तेव्हाच त्याचा भाव पडतो, नेमका तेव्हाच त्याचा भाव पडतो. केवढी शोकांतिका. आजही शेती सिंचनाचं प्रमाण पंधरा ते वीस टक्के एवढाच आहे. म्हणजे ऐंशी ते पंच्याऐंशी टक्के शेती पावसावर अवलंबून आहे. आणि पाऊस किती लहरी आहे हे तर तुम्हाला माहीतच असेल. तो ऊस जाळतो कापूस जाळतो, तो ऊस जाळतो कापूस जाळतो, प्रत्येक पीक माझे पाऊस जाळतो, प्रत्येक पीक माझे पाऊस जाळतो. आज ही बेभरोश्याची शेती शेती नाही तर सत्ता झालाय सत्ता. तरीही शेतकरी फक्त एकाच गोष्टीसाठी शेती करतो, कारण आपली वडिलोपार्जित जमीन पडीक कशी ठेवायची, लोक काय म्हणतील. आज कुणी शेतकऱ्याच्या मुलाला लग्नासाठी मुलगी द्यायला तयार होत नाही, कारण शेती हा व्यवसाय फायदेशीर नाही. त्यातून शेतकऱ्याच्या मूलभूत गरजा सुद्धा भागत नाही. त्याने पोट भरतं फक्त एवढंच, वावर हाय तर पावर हाय, हे फक्त व्हॉट्सअपला स्टेटस ठेवण्यापुरतं ठीक आहे, बाकी सगळं फुटका बार आहे. शेती फायद्याची आहे म्हणता, मग मला सांगा, शहरांमध्ये दिसणाऱ्या मोठमोठ्या इमारती कुणाच्या आहेत? शेतकऱ्याच्या आहेत का? नाहीत ना. एक गोसेखुर्द धरण पूर्ण व्हायला साठ सत्तर वर्ष लागतात. केवढी उदासीनता शासन आणि प्रशासनाची. त्यात हमीभाव मिळण्याच्या बाबतीत आणि त्यात विपणन व्यवस्थेच्या बाबतीत. पीक विम्यासारख्या फसव्या योजना शेतकऱ्यांचा पैसा जातो पण मिळत काहीच नाही. लाडकी बहीण आणि मोफत अन्नधान्य मिळणाऱ्या योजनांमुळे शेतकऱ्यांना मजूर मिळणे कठीण झाले. आता सांगा बरं, कशी करायची शेती? खरं तर या शेती नावाच्या गोड पिंजऱ्यात अडकलाय शेतकरी. वरील सर्व बाबींचा विचार करता आणि एक शेतकऱ्याची मुलगी म्हणून सांगते, शेती फायद्याची नव्हती आणि फायद्याची नाही. शेवटी एवढं म्हणेल, भोवताली संकटाचे रान किर्र घन दाट, भोवताली संकटाचे रान किर्र घन दाट, शेती आहे की ही माझ्या मरणाची पायवाट, शेती आहे की ही माझ्या मरणाची पायवाट. धन्यवाद.